लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बग. आज आम्ही लातूर शहर महानगरपालिका या कार्यालयाच्या समोर या ठिकाणी वैजनाथ शामराव सुरवसे आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या विविध मागण्या आहेत. नेमकं उपोषण महापालिकेने लेखी देऊन देखील उपोषण त्यांनी चालू ठेवलेलं आहे. त्यांचा काय उद्देश आहे आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. मूळ हे परळीचे अंबाजोगाईचे रहिवासी,
परळी वैजनाथ.
परळी वैजनाथचे रहिवासी आहेत आणि त्यांचा विषय असा आहे की शैक्षणिकमध्ये जो चाललेला काळा बाजार असेल, महापालिकेच्या हद्दीमध्ये जे काय अनाधिकृत जे उद्योगासाठी जे काय जागा दिली होती त्या ठिकाणी अनाधिकृत बांधकाम, शिक्षणाचा बाजार, त्यांनी अनेक विषय ह्या ठिकाणी जो भ्रष्टाचार होतोय ह्या संदर्भात देखील त्यांनी बोललेले आहे. महापालिकेच्या समोर 8 तारखेपासून आज हे उपोषण चालू आहे आणि तुम्ही जर बघितलात तर कसे म्हणजे वरून पाऊस आहे, वर मेनकापडाच्या म्हणजे पाण्यामध्ये आहे, ही अवस्था लातूर शहरामध्ये. मग यांना त्यांच्या मनासारखं उत्तर भेटत नाही का काय नाही. नेमकं त्यांनी उपोषणाला बसलेत, लेखी दिल्याच्या नंतरही त्यांचं उपोषण चालू आहे. नेमकं काय आहे ते आपण यांच्याकडून जाणू. साहेब नमस्कार. नमस्कार
नमस्कार सर.
सर, काय नेमकं काय आपलं जे हा जे उपोषण तुम्ही आज कितवा दिवस आहे आज?
आज 10वा दिवस आहे.
काय नाव आपलं, नाव सांगा.
वैजनाथ शामराव सुरवसे.
बरं, किती दिवसापासून उपोषण चालू आहे महापालिकेच्या लातूर महापालिकेच्या?
सर मी 8 तारखेला उपोषणाला बसलो आहे.
बरं बरं बरं.
म्हणजे आज 10वा दिवस आहे.
हम्म हम्म हम्म
तर या ठिकाणी म्हणजे मी पहिल्यांदा जे लेटर दिलं होतं सर गेल्या वर्षी, म्हणजे 2000, बघा हे माझ्याकडे आहे पूर्ण त्याचं 2023ला लेटर दिलेलं आहे सर.
हम्म हम्म हम्म.
ह्याचं पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं सांगतो ना सर तुम्हाला, 5/5 हे बघा 5/7/2023ला पहिल्यांदा जिल्हाधिकारी आला, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, लातूर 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 जिल्हा, पूर्ण लातूर जिल्हा, आणि त्याच्याबरोबर मुख्यमंत्री, पंतप्रधान आणि वरिष्ठ अधिकारी, म्हणजे पूर्ण टोटल जे याच्याशी संबंधित आहेत अशा मान्य आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, पुन्हा देवेंद्र फडणवीस व शिक्षण उच्च शिक्षण मंत्रालय आणि पुन्हा या ठिकाणचे पोलीस महासंचालक आणि सर्वांना म्हणून.
कुणाला दिलं ते 2023ला? कुठले, लातूरचे का कुठले? बरं बरं, हां हां, बरं. हम्म हम्म. नाही नाही, हे जे तुम्ही दिलेले आहेत ह्याचा काय रिप्लाय आलाय का त्या मुख्यमंत्री यांच्याकडून काय आलाय का पत्र?
हां हां नाही नाही सर, ह्यांच्याकडून गेल्या वर्षात सुद्धा काही रिप्लाय आला नाही आणि मी उपोषणाला जसं बसलोय तसा बी ह्यांचा काही रिप्लाय आलेला नाही सर.
हम्म
आज 10वा दिवस आहे मला.
हम्म
आणि या ठिकाणी तुम्ही बघतात लातूरमध्ये गेल्या 8 दिवसापासून पाऊस चालू आहे आणि या ठिकाणी पावसामध्ये, आणि हे बघा हे समोरच्या भागामध्ये महानगरपालिकेचा एवढा कचरा होता तो मी आता काल त्यांनी साफ केलेला आहे.
हम्म. तुम्ही साफ करायला लावला का?
कालच्या दिवसाला मला या ठिकाणी मच्छर, पुन्हा या ठिकाणची काही कुत्री बित्री आजूबाजूची आणि पूर्ण सांडपाण्यात पावसात हे काय सर या ताडपत्रीचा मला या ठिकाणी उपयोग झालेला आहे.
हम्म हम्म. पावसात तुम्ही उपोषण चालू केलं, खूपच म्हणजे.
मी पूर्ण 24 घंट्यासाठी या अंगावरच घेऊन झोपलेलो आहे सर, माहिती आहे का.
काय म्हणजे कोणती संघटना वगैरे काय आहे का तुमची?
संघटना म्हणजे सर, मी महाराष्ट्र राज्यामध्ये माझ्या समाजसेवक नावाच्या संघटनेच्या मार्फत मी सामाजिक जे प्रश्न आहे, जे सर्वसामान्य लोकांच्या गरजेचे आहेत, सर्वसामान्याला ज्या ठिकाणी न्याय मिळावा आणि ज्या ठिकाणी समजा जास्त भ्रष्टाचार बोकाळलेला आहे त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी काही.
किती आहेत आपल्या संघटनेचे कार्यालय कुठं आहे कार्यालय?
माझ्या संघटनेचं कार्यालय म्हणजे माझं चलतं फिरतं कार्यालय सर, ज्या ठिकाणी मला माझे कार्यकर्ते म्हणजे सर म्हणजे मी स्वतः संस्थापक आहे आणि माझी इतर कमीत कमी 60 ते 70 80 90 जणांची टीम आहे सर.
नाही कोण कार्यकर्ते वगैरे आहेत का म्हणलं तुम्ही?
म्हणजे जे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी माझ्यासोबत फोनद्वारे आणि प्रत्यक्षात अप्रत्यक्ष.
बरं बरं. तुमचा उपक्रम चांगला आहे किंवा ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय आणि अशा अनाधिकृत ते कन्स्ट्रक्शन होतात ते पाडलं पाहिजे.
हा सर, हा सर, हा सर.
मला वाटतं हे काय नेमक्या काय थोडक्यामध्ये सांगा, नेमक्या काय काय मागण्या आहेत तुमच्या?
सर, ह्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जे महाराष्ट्रात शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणार आहे लातूर शहर, या लातूर शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं जर झालं तर या इंडस्ट्रीज इस्टेट नावाच्या एरियामध्ये जे सर्वसामान्य लोकांसाठी जे 1962ला ज्या ठिकाणी ह्या ठिकाणची संस्था जी होती म्हणजे MIDC normally शेतकऱ्यांचे बितकऱ्यांचे अवजारं बिवजारं बनवत होते, त्या ठिकाणी जी संस्था चालत होती त्या ठिकाणी ह्या शिक्षणाच्या नावाचं माहेरघर म्हणणाऱ्या लोकांनी या ठिकाणी कारखाने चालू केलेत म्हणलं तरी हरकत नाही. कारण यांनी या ठिकाणी शिक्षणाचा बाजार मांडलाय. ह्या ठिकाणी सर्वसामान्य मुलांच्या, शेतकऱ्यांच्या मुलांच्या,
काय झालं त्या इंडस्ट्री एरियाचं काय झालं?
म्हणजे सांगायचं म्हणजे या इंडस्ट्रीज एरियाच्या नावाखाली मोजकेच
इंडस्ट्री एरियाचं काय झालं?
इंडस्ट्रीज एरियाचं या ठिकाणी रूपांतर झालेलं आहे ट्युशन एरियामध्ये.
अच्छा अच्छा, शैक्षणिकचं का? अच्छा, म्हणजे जे मूळ मुद्दा जो आहे तो बाजूला ठेवून त्या ठिकाणी
शैक्षणिक क्षेत्रामध्ये मूळ मुद्दा म्हणजे सांगायचं असं झालं, मूळ मुद्दा बाजूलाच राहिला सर. या ठिकाणचे कारखाने इंडस्ट्रीजचे गायब होऊन या ठिकाणी शिक्षणाचे कारखाने चालू झाले सर.
मला एक समजलं नाही, तो इंडस्ट्री एरिया होता त्या ठिकाणी शैक्षणिक, त्या ठिकाणी ट्युशन घेणं सुरुवात झालेलं आहे, म्हणजे ते उद्योगासाठी ती जागा असताना शिक्षणासाठी वापरले असंच म्हणणं आहे तो.
सर 2011ला शासनाच्या GR नुसार मुख्यमंत्र्याने, जिल्हाधिकाऱ्याने, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्याने ह्या ठिकाणी असणाऱ्या महानगरपालिकेच्या आयुक्ताला 2011लाच आदेश दिलेले आहेत की तुम्ही या ठिकाणचे जे ट्युशन एरिया अनधिकृत बांधकाम जे झालेले आहेत त्याच्यावर तुम्ही बुलडोजर चढवा. मग माझं म्हणणं आहे या ठिकाणी जे आयुक्त बसलेले आहेत मग मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन स्वतः बांधकाम पाडायचे का?
येस,
हा सर,
हे आदेश दिलेले आहेत त्वरित काढून टाकण्यात यावं अनाधिकृत, हे तुमचा मुद्दा एकदम रास्त आहे आणि चर्चेचाही विषय आहे मला, परंतु शासनाने देखील आदेश देऊन काम करत नाहीत, म्हणजे हे कुठंतरी मिलीभगत वाटतंय आणि म्हणजे पाठीशी घालण्यात असंच आपलं म्हणणं असेल.
हा हा बरोबर आहे सर. ट्युशन एरियाचा आणि ह्यांचं साटलोटा असल्यामुळं हे प्रकरण पुन्हा हे काय करतात माहिती आहे का, न्यायप्रविष्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी या चाललेल्या कामाला खंड आणण्याचा प्रयत्न करून 4-5 वर्ष किंवा 10 वर्ष हे प्रकरण असंच लांबणीवर करण्याचं काम करत आहेत.
हा, अनाधिकृत बांधकाम आहे ते काढून घेण्याच्या संदर्भात त्यांना कळवलेलं आहे, पण तथापि त्यांनी अजूनही अनधिकृत बांधकाम ते काढून घेतलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे महापालिकेचं. आणि त्या ठिकाणी शासन स्तरावरती मार्गदर्शन स्तव त्यांनी एक प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ते मार्गदर्शन स्तरावर ज्यावेळेस ते पाठवलेलं आहे, त्यांचं ज्यावेळेस काय आमच्याकडे येईल त्यावेळेस आम्ही कार्यवाही करू, तुर्तास आपण उपोषण त्यांचं म्हणणं आहे महापालिकेचं. आपलं काय म्हणणं आता एवढं सांगितलं?
सर आता ह्या GR प्रमाणे बरोबर आहे का? हे काय म्हणते शासनाला पाठवलं म्हणतात. अहो सर, शासनानं तुम्हाला डायरेक्टली आदेश दिलेत ना, मग तुम्ही आयुक्त पदाला कशाला बसलात?
हा, म्हणजे तुम्हाला अगोदर शासनानं सांगता असताना पुन्हा नौटंकी करायची काय गरज आहे पुन्हा तिकडे प्रस्ताव, असं तुमचं म्हणणं आहे.
आयुक्त पद हा सगळ्यात महत्वाचा आहे, बरोबर आहे का? हा हा सर बरोबर आहे. मी तुम्हाला शासनानं तुम्हाला आदेश दिलेत ना डायरेक्टली बुलडोजर चढवायचे, मग तुम्हाला आता गेल्या महिन्यातल्या 14 तारखेला ऑर्डर दिलेत सर बुलडोजर चढवायचे, मग तुम्ही शासनाला सर माझ्याकडे मी देईल, उपलब्ध करून देतो तुम्हाला पाहिजे असेल तर.
किती तारखेला दिले ते? बरं बरं बरं. त्याची GR ची प्रत आहे का आपल्याकडे? येस सर, बरं चालेल.
आणि सर शासनानं तुम्हाला सांगितलेलं असताना तुम्ही शासनाला पुन्हा प्रस्ताव पाठवायची गरजच नाही की तुमच्याकडून हे काम होत नाही. तसं मला लेखी निवेदन द्या की तुम्हाला काय कारणानं तुम्ही त्या ठिकाणचे बांधकामं पाडू शकत नाहीत.
जे आज पाण्या पावसामध्ये तुम्ही बसला तेवढं म्हणजे जीवाचं रान करून घेताय, म्हणजे नक्कीच तुमच्यामध्ये कुठला तरी न्याय मिळावा, ठोस न्याय मिळावा म्हणून तुमची कदाचित भूमिका असेल.
हा सर.
परंतु एकंदर हा प्रशासनाचा जर बाब बघितली मग तुमच्याकडे दुर्लक्ष, आता तसं तर त्यांनी त्यांचं दुर्लक्ष म्हणताय ना, त्यांनी त्यांचं त्यांचं म्हणणं लेखी कळवलेलं आहे, परंतु 1, 2, 4 दिवस थांबून पुन्हा अजून तुम्हाला काय आंदोलन वगैरे करता येणार नाही का तुमच्या?
सर आता सांगायचं झालं तर हे मला आता हे त्यांनी जे GR दिलाय ते मला एक चॉकलेट देण्याचं काम केले आयुक्तानं. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी मी त्यांना हे निवेदन दिले, मला जर त्यांनी आजच्या दिवसाला जर मला या ठिकाणी न्याय देण्याचा आणि संबंधित बांधकामावर बुलडोजर लावण्याचा जर प्रयत्न जर नाही केला आणि प्रयत्न नाही जर पाडण्यात आले तर या ठिकाणी उपोषणाच्या स्थळावर उपोषण चालू असताना मी आत्मदहन केल्याशिवाय गपची बसणार नाही.
नाही तुम्ही काय लेखी दिले का आत्मदहन करणार वगैरे?
हे सर हे लेखी निवेदन दिलेले आणि प्रत्येकाला मेल पाठवलेला आहे मी पंतप्रधान, मुख्यमंत्री.
आत्मदहनाची काय तारीख वगैरे काय सांगितली?
आणि सर कालच्या म्हणजे आजच्या डेटला मी त्यांना कालचं आणि आजचं दिले. मग या ठिकाणी उपोषण चालू असताना माझ्या जोपर्यंत ताकद आहेत तोपर्यंत मी लढत लढत कधीही आत्मदहन करीन, काही सांगता येत नाही. तेव्हा मला प्रशासनानं मला न्याय द्यावा. आणि गेल्या 1964 पासून आणि 2011च्या GR नुसार चाललेलं एक खंडित पडलेलं काम शासनानं लवकरात लवकर कामाला लावावं.
की लातूर शहर महानगरपालिकेच्या जे आयुक्त आहेत त्यांच्यावर बरेचसे काही यांनी आरोप करत आहेत. हे आरोप उचित का अनुचित ही प्रशासनाने ठरवायचं असते, हा आमचा त्याच्यातला विषय नाही. उपोषण करते जे काय वैजनाथ शामराव सुरोशे यांनी जे उपोषणाला बसलेले आहेत, तुम्ही जे प्रस्ताव जे शासनाला पाठवले याचा अर्थ असा आहे की ज्या ह्या उपोषणाचा विषय घेऊन तुम्ही त्या शासनाला प्रस्ताव केलेला आहे की त्या इलिगल किंवा लीगल आणि हे अनाधिकृत कशा पद्धतीने आणि कसं करायचं आणि इलिगल आहे त्यांना कसं काढायचं, याच्यासाठी शासन स्तरावरती तुम्ही मार्गदर्शन करून घेते महापालिका प्रशासन. ह्याचा अर्थ इथं नक्कीच कुठंतरी पाणी म्हणजे मुरतंय असं ह्या ठिकाणी दिसतं. आणि एकंदर यांचे जे उपोषण आहे, जी मागणी आहे, ही जी रास्त आहे असं वाटते. आणि एवढाही माणूस ह्या प्रशासनाने त्यांच्या परिस्थितीनुसार जर बघितलं तर विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण उपोषण हे उपोषण आहे. यांनी उपोषण हे लोकशाही मार्गाने या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली आहे. परंतु महापालिका जे आहे ते फक्त कागदी घोडे चालून उपोषणकर्त्यांना दिशाभूल करते की काय, ठोस निर्णय न घेता या ठिकाणी दिशाभूल करते की काय आणि स्वतःची चूक लपवते की काय, अशा पद्धतीचा इथे एक संशय निर्माण होतोय. म्हणून लातूर हे खूप शैक्षणिकदृष्ट्या असेल, राजकीयदृष्ट्या असेल आणि सामाजिकदृष्ट्या असेल, खूप विचारवंत ह्या ठिकाणी लोक आहेत. आणि खरं तर ह्या ठिकाणी जे काही सत्य असत्य सर्व समजून येते, परंतु महापालिका प्रशासनाने जे काही उपोषण महापालिकेत आमचा तर असा आरोप ह्या ठिकाणी करू शकतो, खरंच हे उपोषण जे सुरुवात केलेली आहे महापालिका प्रशासनानं तर सुरुवात केलेली नाही ना, असाही प्रश्न निर्माण होतो. कारण जर ह्यांचं जर उपोषण इलिगल असतं तर त्याच वेळेस निर्णय घेतला असता, मग यांचं उपोषण जर लीगल आहे तर महापालिकेने लगेच निर्णय घ्यावा. परंतु अशा पद्धतीनं हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं या ठिकाणी वाटतंय.